राज्यात विधानसभा निवडणुकीसाठीच मतदान 20 नोव्हेंबरला पार पडलं. राज्यात विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान झालं. यावेळी मतदानादिवशी नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार यंदा महाराष्ट्रात 65.11% मतदान झाले, जे गेल्या 30 वर्षातील सर्वाधिक मतदान आहे. यापूर्वी 1995च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 71.69% मतदान झाले होते. तेव्हा दोन टप्प्यात मतदान झालं होतं. नेमकं काय घडलं 1995च्या विधानसभा निवडणुकीत बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. 12 मार्च 1993 रोजी मुंबईत झालेल्या 12 bombspot आत 257 जणांचा बळी गेला आणि 700 जण जखमी झाले होते. त्या घटनेनं मुंबई हादरला होताच, तर किल्लारी भूकंप झाला 30 सप्टेंबरला. या भूकंपात सुमारे 52 गाव उद्ध्वस्त झाली. अंदाजे 10,000 लोक मारले गेले होते. या भूकंपामुळे 30,000हून अधिक लोक जखमी झाले होते. अशातच 1995 मध्ये विधानसभा निवडणूक लागल्या आणि ही निवडणूक भाजप आणि शिवसेनेसाठी गेम चेंजर ठरली. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच 1995ला काँग्रेसचं सरकार जाऊन शिवसेना भाजप युती सरकार सत्तेत आलं होतं. 1995 मध्ये तब्बल 35 वर्षानंतर काँग्रेसचं सरकार सत्तेवरून खाली उतरलं आणि शिवसेनेचे manohar joshi हे मुख्यमंत्री बनले. 1995 साली congress विरुद्ध भारतीय जनता पार्टी व शिवसेना युती अशी मुख्य लढत होती. महाराष्ट्रात एकूण 3196 अपक्षांनी निवडणूक लढवली होती. त्यापैकी एक नव्हे, दोन नव्हे तर एकूण 45 उमेदवार अपक्ष निवडून आले होते. त्यामुळेच बंडखोर अपक्षांबाबत बोलताना 1995च्या निवडणुकीचा उल्लेख नेहमी केला जातो. यातील बहुतांश अपक्ष हे congress पक्षातील बंडखोर होते. विधानसभा निवडणूक 288 जागांसाठी लढवण्यात आली होती. त्यातून काँग्रेसने 286 जागा लढवल्या, तर शिवसेना भाजप युतीने शिवसेनेने 169, भाजपने 116 जागा लढवल्या. एकूण 36 पक्षांसह 3096 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आणि सुरू झाला रणसंग्राम. 1995च्या आधी 1990च्या निवडणुकीतही 13 बंडखोर निवडून आले होते. मात्र बंडखोर निवडून येण्याचं सर्वाधिक प्रमाण हे 1995च्या निवडणुकीतच दिसून आलं. या निवडणुकीमध्ये 286 जागावर निवडणूक लढवलेल्या काँग्रेसला मोठा फटका बसला होता. तब्बल 61 जागांमध्ये घट झाल्याने काँग्रेसच्या पारड्यात फक्त 80 जागा आल्या होत्या. दुसऱ्या बाजूला शिवसेना भाजप युतीने चांगली कामगिरी केली होती. शिवसेनेनं 76 तर भाजपने 65 जागा जिंकल्या होत्या. 1990च्या तुलनेत शिवसेनेच्या 21 तर भाजपच्या 23 जागा वाढल्या. युतीनं एकूण 138 जागा जिंकल्या. भारतीय रिपब्लिकन पार्टीने 129 आणि bahujan samajvadi party ने 145 जागा लढवल्या, पण दोनही पक्षांना एकही जागा जिंकता आली नाही. या निवडणुकीत एकूण 36 पक्षांपैकी 9 पक्षांना जागा जिंकता आल्या, तर 27 पक्षांच्या हाती भोपळा लागला. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे असं, तब्बल 45 अपक्ष उमेदवार आमदार बनले. आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार निवडून देणारी ही पहिलीच निवडणूक ठरली. महाराष्ट्राच्या राजकारणात तब्बल 35 वर्षांनी म्हणजे 1960 पासून ते 1995 नंतर पहिल्यांदाच काँग्रेसला सत्तेपासून दूर व्हावं लागलं आणि मंत्रालयावर भगवा फडकला. युतीचं सरकार सत्तेत आले आणि शिवसेनेचे manohar joshi या युती सरकारचे पहिले मुख्यमंत्री, तर भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री बनले. manohar joshi राज्याचे 12वे मुख्यमंत्री बनले होते. मनोहर जोशींना मात्र त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ काही पूर्ण करता आला नाही. मनोहर जोशींनी दिलेल्या राजीनाम्यानंतर 1 फेब्रुवारी 1999 रोजी शिवसेनेचे narayanrane हे मुख्यमंत्री बनले. AIMIM, परिवर्तन महाशक्ती, वंचित बहुजन आघाडी, बहुजन विकास आघाडी यासह अनेक छोटे पक्ष मैदानात आहेत. bahujan samajvadi party ने 237 तर AIMIMने 17 उमेदवार उभे केले आहेत. यंदा तब्बल 4136 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. या उमेदवारांमध्ये तब्बल 2086 अपक्ष आहेत. 150हून अधिक मतदारसंघात बंडखोर रिंगणात आहेत. तर 1995ची पुनरावृत्ती यंदा 2024च्या विधानसभा निवडणुकीत होणार का, याचं उत्तर आपल्याला 23 नोव्हेंबरलाच माहिती पडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.